नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वाद आस्वाद किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
तर आज आपण उन्हाळा स्पेशल किंवा उन्हाळ्यासाठी खास करता येईल अशी रेसिपी बघतोय. ही रेसिपी अगदी साधी, सिंपल आणि घरातल्या साहित्यापासून बनते. बऱ्याचदा आपला उन्हाळ्यामध्ये जड nashta नको वाटतो, कारण खूप पाण्यामुळं पोट भरतं आणि त्यामुळं ना मग अगदी पण हलक्या फुलक्या nashta पण करत असतो. अशा वेळी काय हलकं फुलकं बनवायचं की जे हेल्दी असेल आणि जे सगळ्यांना आवडेल. तर आज मी खास तुम्हाला विदर्भातील स्पेशल अशी रेसिपी दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा आता मी एक वाटी इतकं हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ही जी रेसिपी मी एका वाटीच्या प्रमाणात बनवते, तुम्ही हवं तर हे प्रमाण एखाद्या मेजरिंग कपाने देखील घेऊ शकता. ज्वारीच्या पिठामुळं काय होतं बघा, अगदी पचायला ही हलकी रेसिपी बनते. आता एक मोठी अशी कढई घेतली आणि ह्यामध्ये बघा मी दोन ते तीन मोठे चमचे मी तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आता आपण अर्धा चमचा इतके मोहरी घालूयात. मोहरी बघा चांगले उडले गेले की ह्यामध्ये आता आपण कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घालून घेतली आणि त्यानंतर इथं बघा मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा वापरते. आता ह्या रेसिपीसाठी ना आपल्याला कांदा आणि ज्वारीचे पीठ ह्या दोनच वस्तू लागतात. कांदा जो आहे तो भरपूर वापरल्यामुळं आपल्या ह्या रेसिपीला चव खूप छान येते. आता हा कांदा बघा जास्त वेळ आपण परतणार नाही आहेत, साधारणपणे एक दोन ते तीन मिनिटं फक्त आपण हा हलकासा परतून घेणार आहोत, कारण नंतर जेव्हा आपण हा परततो ना तेव्हा तो पुन्हा कांदा चांगला परतला जातो आणि जास्त वेळ सुरुवातीलाच परतला गेला तो करपण्याची शक्यता असते. आता बघा कांदा पण हलका एक दोन ते तीन मिनिटं इथे मी चांगला परतलाय. छान असा बघा हा परतला गेला की गॅस जो आहे तो आता अगदी मीडियम करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं होतं ते तर संपूर्ण पीठ आपण ह्या कांद्यामध्ये घालून हे छानपैकी आता मध्यम गॅसच्या आचेवरती हे पीठ चांगलं परतवून घेणार आहोत. आता ज्वारीचं पीठ जे आहे ते ह्या कांद्यासोबत परतल्या गेल्यामुळे काय होतं, ह्या पिठाचा जो काही कच्चेपणा आहे तो निघून जातो, पीठ अगदी हलकं फुलकं बनतं आणि त्यामुळं ही रेसिपी पचायला हलकी बनते. आपण बरेच जण किंवा बऱ्याच माझी आजी नेहमी म्हणते की आधीच्या काळी ना गव्हाचा वापर जरा कमी होता, त्या मानाने ज्वारीचा वापर थोडा जास्त होता. जास्तीत जास्त जी जुनी माणसं असतील तर ती भाकरीच खातात, कारण भाकरी जी आहे ती पचायला हलकी असते आणि त्यामुळं आपण ही रेसिपी करतोय. तर आता बघा हे ज्वारीचं पीठ मी मध्यम गॅसच्यावरती एकसारखं हे छानपैकी असं भाजून घेते. जर तुम्ही ह्या चमचा बाजूला काढून पीठ भाजून घेतलं तर खाली पीठ चिकटण्याची किंवा लागण्याची शक्यता असते, त्यामुळं हे पीठ आपण साधारणपणे चार ते पाच मिनिटं मध्यम गॅसच्यावरती हे अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पीठ अगदी कम खमंग भाजलं गेलंय, ह्याचा हलकेपणा पण वाढलाय आणि त्याबरोबर याचा रंग पण थोडासा चेंज झालाय. आता गॅस जो आहे तो अगदी बारीक करायचा आणि काही मसाले घालूयात. यामध्ये सुरुवातीला बघा मी पाव चमचा इतकी हळद पावडर घालून घेतली. त्यानंतर आता आपण चवीनुसार किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपण लाल तिखटचा वापर करतोय. तर चमचा मी छोटा वापरल्यामुळं तीन ते चार चमचे इथं बघा मी काश्मीरी लाल तिखट वापरलंय. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात.
ह्यामध्ये ना आता आपण थोडीशी साखर घालूयात. ही जी चव आहे ना साखर घातल्यामुळं तिखटाची चव बॅलन्स होते, त्यामुळे मी थोडी साखर घातली. आणि त्यानंतर आता हे सगळे जिन्नस आपण पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटं परतवून घेणार आहोत. ही रेसिपी ना करायला सोपी आहे. माझी जी आत्या आहे तर ती अकोल्यामध्ये राहते आणि त्यांच्याकडे ना बऱ्याच वेळा ही नाश्त्याची रेसिपी बनते. तर आज ना आपण ज्वारीची उकडपेंड बनवतोय. खूप अप्रतिम लागते. जेव्हा जेव्हा मी तिच्याकडे जाते ना तेव्हा ती उकडपेंड करते आणि बरेच जण ना विदर्भामध्ये ही रेसिपी नक्कीच करतात, कारण विदर्भामध्ये ना ज्वारीचं पीक हे भरपूर प्रमाणात घेतलं जातं आणि त्याचं उत्पन्न जास्त असल्यामुळे तिकडे ज्वारीचे पदार्थ खूप बनतात आणि त्यातली जे सगळ्यांच्या घरी आवश्यक अशी बनणारी रेसिपी जर कोणती असेल तर ही उकडपेंडची रेसिपी आहे. बऱ्याच जणांना हे माहितीही असेल. आता बघा आपण हे मसाल्यासोबत देखील हे सगळं बघा चांगलंसं मिक्स करून घेतलं. मसाले पण आता आपले जे आहेत ते चांगले परतले गेलेत. आता ह्यामध्ये मी पाव चमचा इतकी हिंग पूड पण वापरले. आता हे पुन्हा सगळं खमंग असं चांगलं पीठ भाजलं गेले. साधारणपणे हे पीठ बघा आता सात ते आठ मिनिटं मी भाजत होते. अगदी छान आणि हलकं फुलकं पीठ तयार झालंय. तेलावरती हे पीठ भाजल्यामुळे ना असं पीठ चांगलं फुललं जातं आणि त्यामुळंच ही रेसिपी जेव्हा बनते ना तेव्हा ती अजिबात चिकट बनत नाही. जर तुम्ही पीठ भाजताना गडबड केलीत ना तर मग आपलं जे काही ही रेसिपी बनते किंवा उकडपेंड बनते थोडी चिकट बनण्याची शक्यता असते. आता पाण्याचं प्रमाण पण मी तुम्हाला सांगते. हे मसाले घालून हे सगळं मिक्स केलं की सुरुवातीला बघा मी अगदी थोडंसं पाणी घातलं आणि हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं आणि पुन्हा लागेल असं मी पाणी घालून घेतलं. अगदी जास्त पाणी वगैरे घालायचं नाही आहे, लागेल असं पाणी घालायचं. हे पीठ सगळं एकजीव झालं की आपण पाणी घालायचं बंद करणार आहोत. तर आता माझं पाण्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता, हे पीठ अगदी परफेक्ट मिक्स झालंय आणि छान असं पाणी पण परफेक्ट झालंय. आता मी जास्त पाणी घालणार नाहीये. पाण्याचा जो अंदाज आहे तुम्ही ही जेव्हा रेसिपी करता तेव्हा तुम्हाला अंदाज येईलच. हे पीठ सगळं पाण्यामध्ये मिक्स झालं की आपण पाणी घालायचं थांबणार आहोत. आता बघा हे सगळं मी मिक्स करून घेतलं आणि मध्यम गॅसाच्या आचेवरती पुन्हा हे सगळं परतवून घ्यायचं, जेणेकरून पाण्यामुळे जो काही ओलसरपणा आलेला आहे किंवा जो काही चिकटपणा आलेला आहे तो पण थोडा कमी होतो आणि ही उकळपेंडा थोड्याफार प्रमाणात थोडी सुटी सुटी होते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्या मोबाईलमध्ये बघायला मिळतील. आपण बऱ्याचदा आता नाश्त्यामध्ये पोहे आणि उपमाच खात असतो. काहीतरी वेगळं बनवायचं म्हणलं की आपण डोसा उत्तप्पा करतोच, पण अशी जर विदर्भ स्पेशली उकडपेंडची रेसिपी तुम्ही बनवून द्याल, मुलं मोठं अगदी आवडीने खातील. आता ही उकडपेंड पण बघा अगदी छान सुटी झाली होती, तर गॅस मी बंद करून घेतला आणि भरपूर सारी ताजी अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि ही गरमागरम उकडपेंड आपण लगेचच सर्व करून घेणार आहोत. आता ना ही उकडपेंड ना बरेच जण पाण्याच्या ऐवजी ताकही वापरतात किंवा दही वापरतात. आता प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे आहे. मी तुम्हाला ही कशी सर्व करायची हे देखील दाखवते, जेणेकरून तुम्हाला कळेल की ही उकडपेंड कशी सर्व करायची.
प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार किंवा वेगवेगळ्या व्हेरिएशन याच्यामध्ये करत असतात. संध्याकाळच्या जर हलक्या फुलक्या भुकेला जर पण तुम्हाला काहीतरी हवं असेल तर तुम्ही अशी ही रेसिपी करू शकता. ज्वारीची भाकरी खाण्यापेक्षा काहीतरी अशी ही उकडपेंड पण अगदी अप्रतिम लागते. भाकरी थापण्यापेक्षा ही सगळ्यात सोपी रेसिपी असं मला वाटतं. आणि ह्याच्यामध्ये ग्लुटन फ्री रेसिपी असल्यामुळे तुम्ही डाएटला देखील ही रेसिपी खाऊ शकता. पचायलाही हलकी फुलकी आहे. सोबत मी बघा दह्याची वाटी ठेवली आहे. ज्यांना दही हवं असेल तर त्याच्यामध्ये दह्यामध्ये देखील मिक्स करून खाऊ शकतात. आता वरून थोडासा मी कच्चा कांदा बारीक चिरून वापरला होता तो वापरला आहे. या कांद्यामुळे होतो जेव्हा उकडपेंड आपण खातो ना तेव्हा तो अगदी छान क्रिस्पीनेस पण येतो. आणि आता ही एक ऑप्शनल स्टेप आहे, ह्याच्यावरती मी बारीक अशी शेव घातली. शेवमुळे काय होतं ते दिसायला खूप छान दिसतं आणि लहान मुलं असतील ना तर ते असं एखादी छान डिश दिसायला असेल ना ते अगदी मनभरून खातात. त्यामुळं मी अशा पद्धतीनं शेव घातली. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. तर तयार आहे आपली मस्तपैकी विदर्भातली ज्वारीची उकडपेंड. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि रेसिपी जर तुम्ही करून बघितली ती ते कशी झालीत हे मला कमेंटद्वारे सांगायला पण विसरू नका. तुमच्याकडे पण जर अशा कोणत्या स्पेशल रेसिपीज असतील तर त्याची रेसिपी मला कमेंट बॉक्समधून नक्की टाईप करून सांगा. मी ती देखील रेसिपी जरूर ट्राय करेल, जेणेकरून मला देखील आणखीन वेगवेगळ्या आणि छान छान रेसिपी समजतील. आणि ही उकडपेंड ना गरमागरम खायला जास्त मजा असते, त्यामुळे नक्की ही उकडपेंड एकदा करून बघा. तर तुम्हाला माझी आजची ही विदर्भातील स्पेशल अशी ज्वारीची उकडपेंड रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. ही विदर्भ स्पेशल आजची रेसिपी आवडली असेल तर छान कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.